नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझे स्वास्थ्य या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण माझ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अश्वगंधा होमिओपॅथिक मदर टिंक्चर या औषधाचे गुणधर्म काय आहेत, ते कोणत्या लक्षणांमध्ये आपण देऊ शकतो, अश्वगंधा मदर टिंक्चर घेतल्याने आपल्याला काय फायदे होतात, ते घेण्याची योग्य पद्धत काय आहे, योग्य डोसेस काय आहेत, त्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत, हे सगळं सविस्तर आपण माझ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तर चला आजच्या व्हिडिओची आपण सुरुवात करूयात. आज आपण पाहणार आहोत अश्वगंधा होमिओपॅथिक मदर टिंक्चर, ज्याला Withania Somnifera असं बॉटॅनिकल नाव आहे. तर हे होमिओपॅथिक मदर टिंक्चर होमिओपॅथीमध्ये Withania Somnifera किंवा अश्वगंधा मदर टिंक्चर म्हणून ओळखलं जातं. ते एका प्लांट किंगडमला बिलॉंग करतं, त्याला इंडियन जिन्सेंग असंही म्हटलं जातं. आता अश्वगंधा म्हणजे काय? अश्व म्हणजे घोडा, गंध म्हणजे वास. ज्या वनस्पतीला घोड्यासारखा वास येतो, म्हणजेच हे जे औषध आहे अश्वगंधा, ते अश्वगंधा वनस्पतीच्या झाडाची जी मुळं असतात, रूट्स असतात, त्यापासून बनवलेलं असतं आणि त्या झाडाच्या मुळांना घोड्यासारखा वास येतो म्हणून त्याला अश्वगंधा असं नाव पडलेलं आहे. आणि दुसरं एक महत्वाचं म्हणजे घोड्याच्या किंवा अश्वाच्या अंगी असणारी प्रचंड एनर्जी, प्रचंड ऊर्जा प्रदान करण्याचं काम सुद्धा हे औषध करतं, म्हणून त्याला अश्वगंधा असं म्हटलेलं आहे. तर आपण पाहणार आहोत की अश्वगंधा औषध हे कुठल्या कंडिशनमध्ये आपल्याला पेशंटला देता येतं. तर सगळ्यात महत्वाचं पहिलं कारण, आजकाल कुठलाही आजार जर आपण पाहिला तर त्याच्यामध्ये स्ट्रेस हा शब्द आपल्याला पाहायला मिळतोच, अगदी कॉमनली पाहायला मिळतो, ऐकायला मिळतो. म्हणूनच अश्वगंधा हे उत्तम औषध आहे तुमच्या शरीरावरील, मनावरील ताण तणाव दूर करण्यासाठी. तुम्ही जर खूप धावपळीचं जीवन जगत असाल, तुमच्यावर नोकरी, बिझनेस या सगळ्यामध्ये तुमच्यावर प्रचंड प्रमाणात ताण तणाव असेल, तुमच्यामध्ये काळजी असेल, चिंता असेल, डिप्रेशन, अँझायटी यासारखे मानसिक विकार असतील, तर निश्चितपणे अश्वगंधा हे एक ग्रेट मेंटल टॉनिक आहे. कोणतीही नर्वस डेबिलिटी म्हणजेच मानसिक कमजोरी जर तुमच्यामध्ये असेल तर निश्चितपणे अश्वगंधा हे अतिशय उत्तम औषध आहे. हे एक ग्रेट अडॅप्टेबल मेडिसिन आहे, अडॅप्टोजेनिक मेडिसिन आहे. म्हणजे काय की कुठल्याही सिच्युएशनला सामोरं जाण्यासाठी जी तयारी लागते, जी मानसिक अवस्था लागते, ती अवस्था प्रदान करण्यासाठी तुम्हाला अश्वगंधा अतिशय उपयुक्त असं औषध आहे, ज्याला आपण म्हणतो स्ट्रेस बिअरिंग कॅपॅसिटी. तुमच्यामध्ये स्ट्रेस बिअरिंग कॅपॅसिटी वाढवण्याचं काम हे अश्वगंधा वनस्पती करत असते. त्यामुळे मानसिक ताण तणाव, काळजी, चिंता हे सगळं दूर करण्यासाठी अश्वगंधा ही अतिशय उपयुक्त अशी असं हे होमिओपॅथिक मदर टिंक्चर आहे. त्यानंतर वीक मेमरी, जर आपली स्मरणशक्ती कमी असेल, आपण बहुधा पाहतो की विद्यार्थ्यांमध्ये बरेच विद्यार्थी असे असतात की ज्यांची स्मरणशक्ती अतिशय कमकुवत असते, वाचलेलं लिहिलेलं त्यांना आठवत नाही किंवा वयानुसार ज्यांची स्मरणशक्ती कमी होते किंवा मुळातच ज्यांची स्मरणशक्ती कमी असते अशा लोकांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी, एकाग्रता वाढण्यासाठी, त्यांचं परसेप्शन जे आहे ते वाढण्यासाठी. परसेप्शन म्हणजे काय? एखादी गोष्ट, एखाद्या गोष्टीचा विचार करणे आणि ती गोष्ट योग्यरित्या समजून घेणे, ती जी परसेप्शन आहे किंवा ती जी थिंकिंग कॅपॅसिटी आहे ती डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला अश्वगंधा जे मदर टिंक्चर आहे होमिओपॅथीमधलं ते अतिशय उपयुक्त ठरतं. त्यामुळे तुमची कॉन्सन्ट्रेशन, तुमची मेमरी, त्याचबरोबर तुमचं जो जे माइंड आहे ते शार्पन करण्यासाठी हे अश्वगंधा मदर टिंक्चर अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे एक भ्रांती आहे आपल्यामध्ये की अश्वगंधा म्हटलं की ही वनस्पती फक्त पुरुषांमध्ये खूप इफेक्टिव्हली काम करते, तर तसं अजिबात नाही. मेल आणि फिमेल, स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये इक्वली या वनस्पतीचे तेवढेच फायदे आहेत, या औषधाचे तेवढेच फायदे आहेत. सुरुवातीला आपण बघूयात पुरुषांमध्ये अश्वगंधा वनस्पती कुठच्या माध्यमातून काम करते. तर पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचं जे हार्मोन आहे ते वाढवायला अश्वगंधा वनस्पती काम करते. मेल इम्पोटन्सी, पुरुषांमध्ये असणारं वंध्यत्व कमी करण्यासाठी, स्पर्मशी रिलेटेड जेवढ्या काही सगळ्या सगळ्या तक्रारी आहेत, म्हणजे ऑलिगोस्पर्मिया असेल, स्पर्मची जी क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे ती जर कमी असेल, दुर्बल असेल तर ती वाढवण्यासाठी, म्हणजे स्पर्मची क्वांटिटी वाढवण्यासाठी, स्पर्मची क्वालिटी वाढवण्यासाठी, त्याचबरोबर ऑलिगोस्पर्मिया दूर करण्यासाठी आणि मेल इम्पोटन्सी दूर करण्यासाठी, सेक्शुअल वीकनेस जर पुरुषांमध्ये पाहायला मिळत असेल, इरेक्टाईल डिस्फंक्शन जर पाहायला मिळत असेल तर या सगळ्या तक्रारी दूर करण्यासाठी अश्वगंधा मदर टिंक्चर हे एक उत्तम औषध आहे. महिलांमध्ये बऱ्याच तक्रारींमध्ये अँटी इन्फ्लामेटरी म्हणून हे काम करतं, जसं की युटीआय, रिपीटेड महिलांमध्ये होणारे लघवीचे इन्फेक्शन्स असतील, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन्स असतील, अंगावरून श्वेतप्रदर पांढरे जाण्याची तक्रार असतील, ज्याला ल्युकोरिया असं म्हणतो, या तक्रारीमध्ये, पाळीच्या बऱ्याच तक्रारींमध्ये महिलांमध्ये अश्वगंधा हे औषध अतिशय उत्तमरित्या काम करतं. त्याच्यानंतर आपल्या शरीरातली जी जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे, वाईट चरबी आहे, ते कमी करण्याचं काम हे अश्वगंधा अतिशय उत्तम पद्धतीने करतं. अश्वगंधा हे एक अँटी कॅन्सरस मेडिसिन आहे. कॅन्सरच्या ज्या सेल्स आहेत त्या रॅपिडली ज्यावेळेला ग्रो करत असतात त्यावेळेला त्या सेल्सला मारण्याचं काम हे अश्वगंधा मेडिसिन करतं. त्यामुळे अश्वगंधा होमिओपॅथिक मदर टिंक्चर हे एक ग्रेटेस्ट अँटी कॅन्सरस मेडिसिन म्हणून आपण वापरतो. त्यानंतर अँटी इन्फ्लामेटरी, जिथे जिथे शरीरामध्ये सूज आहे, वेदना आहेत, जसं की गॅस्ट्रायटिस असेल, संधिवात असेल, संधिवातामध्ये साधा संधिवात असेल, रक्तगत संधिवात असेल, गाऊट असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये अँटी इन्फ्लामेटरी म्हणून अतिशय उत्तम आणि पेन किलर म्हणून अतिशय उत्तम असं अश्वगंधा हे होमिओपॅथिक मदर टिंक्चर काम करतं. त्यानंतर ज्यांना blood pressure, high blood pressure असतं, हाय ब्लड प्रेशर नंतर त्यांना पॅरालिसिस होतो, मसल विकनेस होतो किंवा अशा कंडिशनमध्ये न्यूरॉलजियाचे बरेच न्यूरॉलॉजी कंप्लेंट्स असतात, नर्वचे कंप्लेंट असतात, नर्वस नर्व्स मध्ये विकनेस असतो. अशा कंडिशनमध्ये मसल स्ट्रेंथनिंगसाठी आणि नर्वची पॉवर वाढवण्यासाठी अश्वगंधा हे अतिशय उत्तमरित्या काम करतं.
दुसरं महत्त्वाचं मी मगाशी सांगितलं की हे तुम्हाला तुमचं माइंड शार्प करतं, तुमच्यामध्ये फिजिकली एनर्जी तुम्हाला प्रचंड प्रमाणात प्रोव्हाइड करतं आणि तुमचा स्टॅमिना, तुमची स्ट्रेंथ हे बिल्डअप करायला मदत करतं. म्हणूनच बऱ्याच ॲथलेट्समध्ये जे खेळाडू आहेत ज्यांना दररोज भरपूर धावावं लागतं, पळावं लागतं, भरपूर त्यांचं शारीरिक श्रम होतात आणि त्यांना प्रचंड ऊर्जेची गरज असते. अशा वेळेस प्रचंड प्रमाणात ऊर्जा, एखाद्या घोड्याची सारखी ऊर्जा प्रदान करण्याचं काम हे अश्वगंधा औषध करत असतं. त्यामुळं ॲथलेट्समध्ये अश्वगंधा होमिओपॅथिक मदर टिंक्चर हे अतिशय उत्तम आहे फिजिकल आणि मेंटल दोन्ही एनर्जी प्रोव्हाइड करण्यासाठी. त्याच्यानंतर डायबिटीज मलायटिस, मगाशीच मी सांगितलं की डायबिटीज स्ट्रेस कमी करण्यासाठी अश्वगंधा उपयुक्त ठरतं, कारण आपल्यामधील जी कॉर्टिझॉल लेवल आहे, जे एक स्ट्रेस हार्मोन आहे ज्याचं नाव आहे कॉर्टिझॉल, ते अश्वगंधा औषध घेतल्याने कमी होतं. आणि बऱ्याच वेळा डायबिटीजच्या पेशंटमध्ये आपण पाहतो की स्ट्रेस हे मेजर कारण असतं. त्यामुळे डायबिटीजमध्ये इन्सुलिन लेवल कंट्रोल करण्याचं काम, शुगर लेवल कंट्रोल करण्याचं काम आणि स्ट्रेस हार्मोन कमी करण्याचं काम हे अश्वगंधा मेडिसिन करत असतं. त्यामुळे डायबिटीजच्या पेशंटसाठी सुद्धा अश्वगंधा एक उत्तम वरदान आहे. त्यानंतर रिव्हायटल म्हणून रिव्हायटॅलिटीसाठी एखाद्या मोठ्या आजारातून जर तुम्ही बाहेर पडत असाल, बरे होत असाल आणि त्या आजारामध्ये तुमची ऊर्जा कमी झाली आहे, तुमच्यामध्ये प्रचंड प्रमाणात वीकनेस आहे, डेबिलिटी आहे, मेंटल आहे, फिजिकल आहे, तर त्या गोष्टींना पुन्हा भरून काढण्यासाठी, ती एनर्जी पुन्हा तुम्हाला प्रदान करण्यासाठी एक रिव्हायटल रिव्हायटलाइज करण्यासाठी तुम्हाला अश्वगंधा हे एक उत्तम औषध आहे असं आपण म्हणू शकतो. तर इतके सगळे फायदे तुम्हाला अश्वगंधा या औषधाचे होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताणतणाव कमी केला तर बरेच आजार तुमचे कमी होतात, त्यामुळे हे एक उत्तम औषध आहे. आता आपण बघूयात की हे औषध कसं घ्यायचं आहे. तर हे औषध होमिओपॅथीमध्ये जर तुम्ही घेत असाल तर ते मदर टिंक्चरच्या स्वरूपात येतं आणि त्याची क्वालिटी ही अतिशय उत्तम राहते. कुठच्याही होमिओपॅथीच्या कंपनीची जी कंपनीचं जे अश्वगंधा मेडिसिन येतं, ज्याला Withania Somnifera असं म्हटलेलं आहे, तर त्या मेडिसिनची क्वालिटी ही उत्तमच राहते. त्यामुळे होमिओपॅथीमध्ये मदर टिंक्चरची जर क्वालिटी तुम्हाला अश्वगंधाच्या घ्यायची असेल तर ती अतिशय उत्तम आणि सेफ असते. त्यामुळे होमिओपॅथिक मदर टिंक्चर अश्वगंधा घेणं हे केव्हाही चांगलं. आता ते घ्यायचंय कसं, तर पाव कप पाण्यामध्ये, पाव कप थोड्याशा कोमट पाण्यामध्ये दहा थेंब सकाळी आणि दहा थेंब संध्याकाळी असं दोन वेळेस तुम्हाला दोन महिन्यांसाठी घ्यायचं आहे. दहा थेंब सकाळी आणि दहा थेंब संध्याकाळी पाव कप कोमट पाण्यातून तुम्हाला ते मिक्स करून सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस घ्यायचं आहे, दोन महिन्यांकरिता. आता कुठल्या कंडिशनमध्ये आपण हे औषध घेऊ शकत नाही किंवा ते कॉन्ट्राइंडिकेटेड आहे, तर प्रेग्नन्सी, गरोदरपण, लॅक्टेशन, स्तनपान करणाऱ्या महिला, हायपरथायरॉइडिझम ज्यांना आहे, हॅशिमोटिस थायरॉइडायटिस ज्यांना आहे, हायपरथायरॉइडिझम मध्ये पण आपण हे घेऊ शकत नाही, कारण टी फोर लेवल खूप जलद गतीने अश्वगंधा घेतल्यानंतर वाढते. त्यामुळे आणि ज्यांना खूप हाय ब्लड प्रेशर आहे त्यांनी फार काळ अश्वगंधा घ्यायचं नाही, फार सलग प्रमाणात अश्वगंधा घ्यायचं नाही. मिनिमम तुम्ही दोन महिने अश्वगंधा घेऊ शकता, त्याचे खूप चमत्कारिक फायदे तुम्हाला पाहायला मिळतील. पण लॉंग लास्टिंग अश्वगंधा घेणं हे थोडंसं हायपरटेन्सिव्ह पेशंटमध्ये कॉन्ट्राइंडिकेटेड आहे. त्यामुळे हे औषध ह्या कंडिशनमध्ये आपण घेणं टाळतो. प्रेग्नन्सी, लॅक्टेशन, हायपरथायरॉइडिझम आणि हॅशिमोटिस थायरॉइडायटिस प्लस ज्यांचं हाय खूप हाय ब्लड प्रेशर आहे अशा कंडिशनमध्ये. आता दुसरं महत्वाचं की कुठलंही क्रूड औषध म्हणजे जे कच्चं औषध असतं, क्रूड फॉर्म मधलं औषध असतं, ते खूप काळ घेतल्याने त्याचे निश्चितपणे साईड इफेक्ट आपल्या शरीरावर दिसतात. जसं की उलटी आहे, मळमळ आहे, अल्टरनेट आलटून पालटून कॉन्स्टिपेशन, डायरिया, लूज मोशन आहे, गॅस्ट्रायटिस आहे, तर अशा बऱ्याच नॉशिया आहे, वोमिटिंग आहे, अशा जे काही तक्रारी असतात, उलटी, मळमळ, आलटून पालटून बद्धकोष्ठता किंवा जुलाब लागणे आणि पोटामध्ये पित्त वाढणे, अशा गोष्टी तुम्हाला बराच काळ जर तुम्ही अश्वगंधा घेतलं तर त्याचे साईड इफेक्ट्स तुम्हाला दिसून येतील. त्यामुळे कुठलंही जे रॉ फॉर्म मधलं मदर टिंक्चर असेल किंवा कुठलंही आयुर्वेदिक रॉ फॉर्म मधलं, क्रूड फॉर्म मधलं औषध असेल तर ते फार काळ आपल्याला घ्यायचं नाही. दोन महिन्यांसाठी तुम्ही अश्वगंधा दिवसातून दोन वेळा घेऊ शकता, ज्यावेळेला तुम्हाला मानसिक आणि शारीरिक ऊर्जेची गरज असते, टॉनिकची गरज असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, रोगप्रतिरोधक शक्ती वाढवण्यासाठी अश्वगंधा हे एक बेस्ट होमिओपॅथिक मदर टिंक्चर आहे. इम्युनो बूस्टर म्हणून ते काम करतं, अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल, कुठलंही इन्फेक्शन असेल त्यावर ते प्रभावीपणे काम करतं. तुमच्या शरीरामध्ये पांढऱ्या रक्तपेशी वाढवण्याचं काम आणि कुठल्याही आजाराला फाईट करण्यासाठी जी इम्युनिटी लागते ती इम्युनिटी स्ट्रेंथन करण्याचं काम हे अश्वगंधा होमिओपॅथिक मदर टिंक्चर करतं. त्यामुळे इतके सगळे फायदे ह्या मदर टिंक्चरचे आहेत. फक्त तुम्हाला ते खूप काळ घ्यायचं नाही, दोन महिन्यांकरिता तुम्ही तुम्हाला ज्या वेळेला तक्रारी जाणवतील त्यावेळेला तुम्ही निश्चितपणे घेऊ शकता. तर हे इतकं असं उत्तम औषध आहे. या संदर्भात जर तुम्हाला काही तक्रारी असतील, अशा काही तक्रारी जर तुम्हाला असतील तर माझा व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. या औषधाच्या संदर्भात काही तुमचे प्रश्न असतील तरी तुम्ही ते मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा मला फोन करूनही विचारू शकता. माझी फ्री अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी दिलेला व्हॉट्सअप नंबर आहे, त्याचा वापर तुम्ही करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला निश्चितपणे लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.